Solapur महानगरपालिकेत लाड कमिटी अंतर्गत सोलापूर महानगरपालिका सफाई कामगार म्हणून रुजू न करून घेता अर्जुन वाघमारे या इसमाला प्रशासनाकडून होणाऱ्या त्रासाच्या विरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भ्रष्ट सोलापूर महानगरपालिका आयुक्तांच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे उपाध्यक्ष अयाज शेख यांनी अर्धनग्न आंदोलन करून प्रशासनाचा विरोध केला. गेल्या अनेक महिन्यांपासून अर्जुन वाघमारे या इसमास महापालिकेत नोकरीत सामावून घ्यावं ही सतत मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून होत असताना त्याकडे महानगरपालिका आयुक्त, अप्पर आयुक्त तसंच इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी याकडे डोळेझाक करण्याचा प्रयत्न केला. शासनाच्या नियमानुसार तसंच लाड कमिटीच्या शिफारशीनुसार अर्जुन वाघमारे यास नोकरीस घेणे हे क्रमप्राप्त असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष केल्याच्या कारणावरून आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. प्रसंगी पोलिसांनी तात्काळ आंदोलनकर्ते यांना ताब्यात घेण्यात आले. अर्जुन वाघमारे यास न्याय न मिळाल्यास यापेक्षाही उग्र आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आला.
Go back!
आयुक्त साहेब गो बॅक!
जय प्रहार!
जय प्रहार!
जय प्रहार!
प्रहार संघटनेचा!
जय प्रहार!
आयुक्त साहेबांची बदली झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आयुक्त साहेबांची बदली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय प्रहार!
प्रहार संघटनेचा!
विजय असो!
मेरी बात सुनो, हमारे साथ में अन्याय है, अन्याय है, हमारे साथ में अन्याय है, तुम छोड़ो.
बोला. जय प्रहार!
प्रहार संघटनेचा!
विजय असो!
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असल्या आयुक्ताचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय.
खाली मुंडी वर पाय.
छोड़ो साहब, नहीं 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 नहीं, छोड़ो छोड़ो छोड़ो, मग नहीं
प्रहार संघटनेचा.
नहीं नहीं साहब, नहीं उठता मैं, नहीं उठता,
टोपी लालो.
नहीं उठता.
Go back, go back,
आयुक्त साहेब go back!
go back, go back,
आयुक्त साहेब go back!
go back, go back,
साहब की हालत चालू
go back, go back. आयुक्त साहेब go back, Sachin Bande go back, go back.
ये आयुक्त इसका खुद का क्या पता नहीं चलने का हिसाब देने लोगों को, पीने का हिसाब देने वाला लोगों को।
इसका खून का दाखला नहीं है.
इसकी दाखिले की पड़ताल नहीं चालू है. अरे, हमारा हिस्सा हमारे को लेने दो ना.
ग्यारह साल हुआ, बेचारे को इंसाफ नहीं है.
अरे, उसका घर
Go back, go back.
है.
Go back, go back. Sachin Umbarje, go back.
नहीं नहीं, तुम ऐसा मत करो, ठहरो तुम, ठहरो.
नमस्कार, मी अर्जुन अशोक वाघमारे. मी खरोखर आज इतका ऋणी आहे प्रहार संघटनेचा की प्रहार संघटनेचे अयाज शेख म्हणा, फेरोज शेख म्हणा किंवा आमचे अजित भाऊ कुलकर्णी म्हणा व बच्चू भाऊ कडू, ह्या सगळ्यांचा मी इतका आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, ज्याला अकरा वर्ष झालं ही भ्रष्ट महानगरपालिका छळ करत आहे, एका खोट्या व्यक्तीला वारसदार दाखवून तिने नोकरी दिलेलं चालतं, ती चार वर्ष काम करून ती पगार घेऊन बाजूला सरकते हे चालतं, पण आम्ही आम्ही खरे वारसदार असताना, आम्ही आमच्या आईसाठी नोकरी मागत असताना ह्या महानगरपालिकेला ते द्यायची प्रोव्हिजन नाही असं उत्तर देऊन आम्हाला अकरा वर्ष झालं ताणवलं जातं. आज आमची परिस्थिती इतकी बिकट आली की आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही, तरी ह्या महानगरपालिकेला जाग येत नाही आहे. ही महानगरपालिका इतकी भ्रष्ट झाली आहे आणि इथले अधिकारी की काही विचारायला नको. तरी मला कोण मदत करत नसताना ह्या प्रहार संघटनेने जे माझ्यासाठी आजपर्यंत अकरा वर्ष झालं ते जे माझ्यासोबत आहेत त्यांचा खरोखर मी खूप ऋणी आहे. जय हिंद, जय भारत.